आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातली उपवासाची बटाटा साबुदाणा चकली बनवून दाखवणार आहे. तीसुद्धा न साबुदाणा भिजवता झटपट होणारी चकली आहे. जरी आपण साबुदाणा भिजवायला विसरलो तरी आपण हा सकाळी उठून फक्त 10 मिनिटात तयारी करून आपली ही चकली तयार होणार आहे. ती कशी बनवायची ते आज मी इथे तुम्हाला सांगणार आहे. खूप खुसखुशीत होते आणि एकही चकली तुटत नाही, एकदम मस्त अशी चकली येते. बघू शकतात आकारसुद्धा खूप मस्त येतो, तसाच कलरसुद्धा आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तर ती कशी बनवायची चला तर बघूया. त्यासाठी काय साहित्य घ्यायचं आहे ते सुद्धा मी इथे प्रमाण सांगणार आहे. त्याप्रमाणे जर घेतली तर तुमची चकली अजिबात फसणार नाही आणि बनवायला पण खूप सोपी आहे आणि 4 ते 5 पट फुगते, तशीच छान अशी कुरकुरीत पण होते आणि वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकते. छान अशी उन्हामध्ये वाळवून घेतली तरी चालेल. मी सावलीतच फॅनखाली वाळवली, दुसऱ्या दिवशी फक्त 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवली तरी आपली इथे चकली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मी तळूनसुद्धा तुम्हाला इथे दाखवलेली आहे आणि फुगतेसुद्धा खूप मस्त, तशी चवीलासुद्धा अप्रतिम लागते. आता आपण इथे बघा, इथे साबुदाणा घेतलेला, हा कच्चा साबुदाणा आहे. आता हा आपल्याला 1 वाटी घ्यायचा आहे. हा आपल्याला 200 ग्रॅम इतका साबुदाणा आहे. आता हा मी न भिजवता आपला हा बिना भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. आता हा आपल्याला न भाजता तसाच आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता मस्त अशी बारीक करून घेतलेली तुम्ही बघू शकता. मी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असं फिरून घेतलं आणि मस्त अशी पावडर तयार झाली. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. आता इथे बघा, मी इथे खाली टोप घेतलेला आहे, वरती पुरणाची जी चाळण आहे ती मी वापरणार आहे. खूप बारीक चाळणीचा सुद्धा वापर मी इथे नाही करणार आहे. तर आता आपण हे चाळून घ्यायचं आहे आणि जी वरती जी भरड राहील ती परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. साबुदाणा थोडासा कडक असतो, त्याच्यामुळे तो पटकन बारीक होत नाही. आता राहिलेला आपण परत हा मिक्सरला फिरवून घेऊ आणि परत आपल्याला तो चाळून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते मी आणि तुम्ही बघू शकता खालची छान अशी पावडर तयार झालेली आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे आपल्याला. आणि परत आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे आणि चाळणीने परत चाळून घ्यायचं आपल्याला. आणि आता थोडंसं वरती राहिलेलं आहे, हे आता आपण नाही वापरलं तरी चालेल. आता तुम्ही बघू शकतात मस्त अशी पावडर आपली तयार झालेली, छान असं साबुदाण्याचं आपलं इथे पीठ तयार झालेले आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. त्यानंतर बघा इथे 2 बटाटे घेतलेले मी, मीडियम आकाराचे हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे. उकडले बटाटे आपण इथे वापरणार आहे. आता हे आपल्याला किसून घ्यायचे. तर आता इथे मी आपण अद्रक किसायची जी छोटी किसणी आहे त्याने किसते किंवा तुम्ही मोठ्या किसणीने सुद्धा किसलं तरी चालेल. तर आता मी हे दोन्ही बटाटे छान असे किसून घेणार आहे आणि व्यवस्थित उकडल्यामुळे ते पटकन किसले पण जात आहे. आता एक वाटी साबुदाण्याला मी इथे 2 बटाटे वापरलेले बघू शकता तुम्ही. आता हे पूर्ण मी किसून घेतलेले, किसणीचं जे आहे ते पण काढून घेते आणि बटाटा खूप चिकट आहे बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये सुकी लाल मिरच्या आहे त्या मिक्सरला बारीक करून घेतले, ते 1 चमचा, 1 चमचा मीठ आणि पाव चमचा आपल्याला जिरे घालायचे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात असाल तर तुम्ही घालू शकतात, जर तुम्ही खात नसाल तर नाही घातले तरी चालेल. तर बघू शकतात आता यामध्ये आपण बटाटा आणि साबुदाण्याचं पीठ छान हाताने मळून घ्यायचे. मळताना थोडंसं सुकंच अजून आहे तर आपण यामध्ये पाणी वापरायचे. तर पाणी आपलं साधं हंड्यातलं पाणी आहे तेच मी इथे वापरणार आहे. आपल्याला त्यासाठी पाणी गरम करायची काही गरज नाही, जे आपण पाणी आहे वापरातलं तेच पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ मळत जायचं आहे. आता पीठ मळताना जसं पाणी लागेल तसं तसं घालत जायचं आहे आणि तसं तसं मी हे मळणार आहे. आता इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी मी यामध्ये घालून घेतलं आणि पूर्ण पीठ आपण हे छान असं मळून घेतलेलं आहे बघू शकतात. आणि जसं मळत जाईल तसं तसं सॉफ्ट होईल. खूप कडक पीठ करायचं नाही, छान असं सॉफ्ट पीठ झालं पाहिजे. खूप कडक केलं तर आपल्याला त्याची चकली नीट काढता येणार नाही, म्हणून हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि मस्त असं सॉफ्ट पण झालेलं आहे. पूर्ण पाणी मी इथे वापरलेलं आहे, राहिलेलं थोडंसंसुद्धा ते पण घालून घेतलं. नंतर झाकण ठेवायचे आणि फक्त 10 मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं, म्हणजे जे साबुदाण्याचं पीठ आहे थोडंसं भिजेल आणि 10 मिनटात आपलं इथे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. जर अजूनसुद्धा पीठ कडक असेल तर तुम्ही थोडंसं थंड पाणी परत घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला हे थोडंसं परत मळून तुम्ही घेऊ शकतात. पण आता हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता चकलीचा साचा आहे ना, त्या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचे, हे बघू शकतात. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि खूप तिखट जर झालं तर आपण तळल्यानंतर खाताना त्याचा ठसका लागतो, म्हणून मी इथे एकच चमचा आपण तिखट वापरलेले. त्यानंतर आपण इथे बघा साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर मी तुम्हाला चकली काढून दाखवते. अजिबात तुटत पण नाही आहे आणि एकदम व्यवस्थित अशा चकल्या येत आहे बघा. आणि वाळल्यानंतर सुद्धा एकही चकलीचा तुकडा पडलेला नाही, चकली खूप सुंदर आलेली ही. आता आपण ह्या पद्धतीने सर्व चकल्या काढून घ्यायच्या आहे आणि आपल्याला ह्या घरामध्ये फॅनखालीच आपण ह्या सुकवून घेणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी फक्त मी 2 तास ह्या उन्हामध्ये ठेवल्या आणि उन्हामध्ये अशा 2 तास वाळवून घेतल्यानंतर छान अशा कडकडीत वाळलेल्या आहे आणि एकदम मस्त झालेल्या आहे आणि अजिबात याचा तुकडा वगैरे काही पडलेला नाही आहे. तसाच कलर पण खूप मस्त आलेला आहे बघा आणि व्यवस्थित वाळलेल्या आहे. ह्या अशाच वाळून जर ठेवल्या तर वर्षे ते 2 वर्ष हे टिकतात आणि उपवासासाठी तुम्ही हे खाऊ शकतात. आणि एकदा बनवा आणि वर्षभर खा अशी ही recipe आपली ही वाळवणीची. तर आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहे. तळण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कढईमध्ये गॅसवर तेल ठेवायचं आहे आणि तेल ठेवल्यानंतर हे तेल व्यवस्थित तापले आणि कडकडीत तेल झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक एक चकली घालून ही तळून घ्यायची. आता इथे मी 4 चकल्या घालून घेतलेल्या आहे. घातल्यानंतर तुम्ही बघू शकता फुगून लगेच वरती आलेले आहे. बघू शकता त्यांचा आकारसुद्धा मोठा झालेला आहे, तसाच कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आणि ह्या मस्त अशा तळून तयार होत आहे. आपण ह्या राहिलेल्या सर्व तळून घेणार आहे, बघू शकतात. आणि आता मी 5 चकल्या घालून घेतलेल्या आहे आणि त्यासुद्धा मस्त फुगून अशा वरती आलेल्या आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्टला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा. मी अशाच recipe च्या किंवा वाळवणीच्या recipe मी तुमच्यासाठी नवनवीन घेऊन येत असते. आणि अजूनसुद्धा तुम्हाला वाळवणीची कुठली recipe बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मी अशाच वाळवणीच्या recipe तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या झटपट ते मी आपल्या चॅनलवर सांगत असते. तर आता आपण इथे सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहे. आकार तुम्ही बघू शकतात मस्त अशा तयार झालेले आहे आणि वाळलेली आणि तळल्यानंतर तिचा आकार बघा. आता मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही आवाज ऐकू शकतात किती खुसखुशीत ही झालेली आहे. न भिजवता न शिजवता सुद्धा आपली ही चकली झटपट होणारी चकली घरी नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा, कारण की ही खूप सोपी. जरी तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरले असाल तरी तुम्ही सकाळी उठून 10 मिनिटात तयारी करून ही recipe तयार होते. आणि ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.